मालखेड विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी दत्तात्रय माने तर व्हाईस चेअरमनपदी प्रकाश लोकरे यांची निवड करण्यात आली. चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीनंतर काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, ते आता आपण पाहतोय.
मालखेड विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचा हे इलेक्शन आम्ही पार केलेलं आहे. त्या इलेक्शनमध्ये अतुल भोसले पुरस्कृत लक्ष्मी विष्णू पॅनेल ते आम्ही बहुमतानं विजय केलाय. त्यानंतर <clears throat> बहुमताचा आदर करून आम्ही या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, चेअरमन म्हणून दत्तात्रय माने, व्हाईस चेअरमन म्हणून प्रकाश लोकरे यांची नियुक्ती केली आणि सभासदानं आम्हाला दिलेला कौल, त्यांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही सभासदांना ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्तता करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जाहीरनाम्यामध्ये ज्या आम्ही वचनं दिली होती ती वचनं या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्णत्वाकडे नेण्याचा चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाच्या सहकार्यानं आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमचं हे पॅनेल निवडून आणण्यासाठी बाळासाहेब मोरे, हौशराव लोकरे, बाजीराव माने या वरिष्ठ मंडळींनी सहकार्य केलं. बाजीराव माने यांनी गेल्या 10 वर्षात त्या संस्थेचं उत्कृष्ट काम केलंय. याही पुढं ते आमच्या या नवीन संचालक मंडळाला चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना मार्गदर्शन करून ती संस्था अजून कशी नावारूपाला आणता येईल या दृष्टीने ते प्रयत्न करतील. आमच्या नवीन संचालक मंडळाला जुने सहकारी यांना त्यांना सहकार्य करतील आणि ती संस्था नावारूपाला आणून सभासदांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहून संस्थेचं कामकाज करून संस्था आदर्श कशी निर्माण होईल या दृष्टीने आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत.
सन 2025-26च्या निवडणुकीमध्ये श्री विष्णुलक्ष्मी पॅनेलला मालखेडमधील सर्व सभासद, पंचक्रोशीतील सर्व सभासदांनी भरघोस मताने निवडून देऊन सत्ता आमच्या ताब्यात दिली. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व सभासदांचे आभार मानतो आणि दिलेल्या आमच्यावर टाकलेला विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न आमचे सर्व संचालक मंडळ, आमचे निवनियुक्त chairman Dattatray Mane, vice chairman Prakash Lokare यांच्या नेतृत्वात सर्व संचालक काम करतील आणि आपली संस्था नावारूपाला आणण्याचा प्रयत्न करतील.
नमस्कार, मी बाळासाहेब मोरे, अतुल बाबा ग्रुपचा एक प्रमुख कार्यकर्ता आणि जुना कार्यकर्ता. आम्ही या निवडणुकीपूर्वी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, म्हणजे बाबा गटाच्या सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली. एक नाही, दोन मिटिंग घेतल्या की आपण कशा प्रकारे निवडणुका लढवायच्या, कोणाकोणाला घ्यायचं याच्यामध्ये. तसे दोन तीन वेळा आम्ही चांगले प्रयत्न केले, पण प्रत्यक्षपणे त्याला काही लोकांनी विरोध केला. विरोध केला म्हणण्यापेक्षा ते बाजूलाच गेले. आम्ही याचा विचार आम्ही अजिबात केला नाही की आता आपण चांगल्या प्रकारे काम करायचं आणि आपलं पॅनेल हे भरघोस मताने निवडून आणायचं, असं आम्ही ठरवलं. तर त्यामध्ये आपले एकंदरीत तीन पॅनेल पडली. तर यामध्ये आम्ही विष्णुलक्ष्मी पॅनेल या नावाने उतरलो आणि जोमानं कार्याला सुरुवात केली. पहिल्या दिवसापासून जे आम्ही ठरवलं होतं की या याच्यामध्ये आपलं पॅनेल एक मतानं निवडून येणार आणि आपली सत्ता येणार. आणि खरोखर लोकांनी आम्हाला चांगली साथ दिली आणि आमचं पॅनेल भरघोस मताने निवडून दिलं. आणि त्याची का आमची काल चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडणूक झाली. त्यामध्ये सर्वानुमते चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची निवड आम्ही केली. दत्तात्रय माने यांना चेअरमन आणि प्रकाश लोकरे यांना व्हाईस चेअरमन. तर या बाबतीत सर्वानुमते आम्ही निर्णय घेतला आणि त्या लोकांच्या, म्हणजे आमच्या मतदारांच्या आम्हाला जो विश्वास टाकला त्याला पात्र राहून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हे कार्य केलं आणि आमच्या गावासाठी इथून पुढे जे आमचा एक निवडणुकीमध्ये जाहीरनामा होता, तर तो जाहीरनाम्याप्रमाणे आम्ही सर्व प्रकारचं काम, लोकांच्या हिताचं काम हाताला घेऊन आणि शेवट 5 वर्षेपर्यंत हे संपूर्ण लोकांना आम्ही ज्या ज्या जाहीरनाम्यात आम्ही ज्या आमच्या लोकांना आशा दिली की आम्ही ज्या लोकांच्या करता काय कार्य करण्याचं ठरवलं ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करण्यास पात्र आहोत आणि या लोकांसाठी आम्ही आमच्या लोकांना तशी मदत करू, सहकार्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन नवीन.
मालखेड विविध कार्य सोसायटीच्या या चालू इलेक्शनमध्ये आमचे श्री विष्णू लक्ष्मी शेतकरी विकास पॅनेलला भरघोस मताने सभासदांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. या इलेक्शनमध्ये आमच्या शेतकरी विकास पॅनेलला, लक्ष्मी विष्णू शेतकरी विकास पॅनेलला 8 जागा मिळाल्या आणि आम्ही सर्वजण अतुलबाबा गटाचे जुना गट म्हणून ओळखला जातोय. आमची काही लोकांची तिसरी पिढी त्यांच्याबरोबर आहे आणि यातूनच आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटी इलेक्शन लढलो आणि आम्हाला यश संपादन केलेलं आहे. यामध्ये आम्ही काल चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड केली. चेअरमन म्हणून दत्तात्रय तुकाराम माने यांची आम्ही निवड केलेली आहे एकमुखी. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन म्हणून प्रकाश पांडुरंग लोकरे यांची निवड केलेली आहे. या इलेक्शन पिरियडमध्ये आम्ही एक एक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता. ते या 5 वर्षाच्या काळामध्ये जाहीरनामाच्या सगळ्या अटी किंवा सगळा जाहीरनामा या संचालक मंडळाकडून पूर्ण करून घेऊ अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही इथून पुढे त्यांच्याकडून कामकाज करून घेऊ, त्यांच्याकडून घेतलं जाईल अशी मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो.
नमस्कार, शशिकांत भीमराव माने, मालखेड ग्रामस्थ बोलतोय. हे गावाने नाही, हे नवीन सदस्य दिलीत की नाही निवडून, हे विष्णू लक्ष्मीच्या ह्याच्या प्रयत्नातून चांगली निवड त्यांची केलेली आहे तिथं संस्थेत. हे गावाचा विश्वास आणि हे चांगलेच प्रामाणिक काम करतील हे माझं त्यासनी अभिनंदन आहे. आणि 5 वर्षात ते काम करून दाखवतील गावाला. हे गावाचा विश्वास माझा चांगला आहे, त्यांचं काम ते पुरं करणार हे त्यांचं मला एक विश्वास आहे.
नमस्कार, मी प्रकाश पांडुरंग लोकरे, मालखेड सोसायटी व्हाईस चेअरमनमधून निवड झाली आहे. त्याबद्दल सर्व सभासदांचे प्रथमतः आभार मानतो. सभासदांनी दिलेला विश्वास सार्थ ठरवून कुठेही त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता अतुल बाबा भोसले यांच्या माध्यमातून, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून काय सुविधा मिळतील त्या सर्व सभासदांना पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही याची ग्वाही देतो.
नमस्कार, मी दत्तात्रय माने, मालखेड विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्यामुळे मी सर्व सभासद, सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो व माझे चेअरमनपदी निवड झालेली आहे आणि आम्ही दिलेला जाहीरनामा तो पूर्ण करण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करून त्यास आम्ही पात्र राहू.